हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त कडधान्याची रेसिपी. तर आज मी घेतलेला आहे हुलगा आणि त्याचं कसं बनवणार आहे ते या व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहेत आणि कशी झटकीपट भाजी बनणार आहे तर ते पाहूयात. हा जो हुलगा आहे तो मी रात्री भिजत घातला होता आणि सकाळी लगेच त्याची भाजी केली. याची भाजी आपण संध्याकाळी केली असती तर त्याला मस्त असे कर आले असते, म्हणजेच मोड आले असते. तर आपण ही भाजी आता लगेच करणार आहोत, त्यासाठी अशी पण भाजी खूप छान लागते. आणि उरलेले आहेत त्याचे मी संध्याकाळी बनवणार आहे, तर त्याला पण मस्त मोड येतील, ते पण पाहूयात आपण. आज बनवणार आहे मी हुलग्याची मस्त भाजी बिना मोड आलेली. तर इथे मी हुलगा घेतलेला आहे, त्याचबरोबर इथं एक कांदा कट केला आहे, टोमॅटो आणि खूप सारा लसूण घेतला आहे आणि लसणाने हुलग्याला जास्त चव येते. आणि इथे मी मीठ टाकून हुलगा शिजवून घेत आहे, पाहू शकताय. आणि बऱ्यापैकी शिजून झालेला आहे आपला हुलगा. शिजत आहे तोपर्यंत इथं मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये आपण 2 ते 3 स्पून तेल टाकून घेऊयात. त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे लसूण. लसूण मी यासाठी मोठा घेतलेला आहे जेणेकरून आपल्या बाईटमध्ये आल्यानंतर त्याची एकदम वेगळाच फ्लेवर येतो. त्यासाठी तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे पण टाकून घेऊया थोडीसे आणि थोडी मोहरी टाकून घ्यायची आहे आपल्याला. त्याचबरोबर हिंगही टाकून घेऊयात. आणि आता आपण टाकूयात त्याच्यात कांदा. बारीक कट करून घेतलेला जो कांदा आहे तो यामध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करून घेऊ. तर शक्यतो हुलग्याच्या भाजीमध्ये जास्त हळद टाकत नाही, तर इथे थोडीशीच मी हळद टाकत आहे जेणेकरून आपला कांदा पांढरा न दिसावा. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक कट केलेले टोमॅटो. हे सर्व परतत असतानाच आपल्याला इथे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला मसाला नाही टाकायचा, मसाला लाल चटणीनेच खूप छान लागते, मसाल्याने हुलग्याची चव वेगळी लागते. तर याला तेल सुटेपर्यंत आता याच्यावर आपण झाकण ठेवूयात. तर इथं तेल मस्त सुटलेलं आहे, पाहू शकताय. आणि कांदा वगैरे टोमॅटो परतला गेलेला आहे आपलं, तर मस्त तेल सुटले पाहू शकताय. आता आपल्याला ह्या स्टेजला आपण जे शिजवून घेतलेला हुलगा आहे, हुलगा आणि पाणी दोन्हीही टाकायचं आहे.
खूप मस्त आणि टेस्टी अशी ही रेसिपी लागते, नक्की ट्राय करा तुम्ही. भाकरीसोबत आणखीन छान लागते. यामध्ये आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे 2 ते 3 चमचे. शेंगदाण्याच्या कूटाने आणखीन खूप छान टेस्ट येते आणि भाजी आपली गाढी होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपण इथे टाकणार आहोत कसुरी मेथी. तुम्ही इथे कोथिंबीर पण टाकू शकता. 2 ते 3 मिनिटं आता मस्त अशी उकळून द्यायची आहे भाजी, त्याच्या मस्त तर्री येईल.
तर पाहू शकता मस्त अशी आपले एकदम झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. आवडली तर लाईक नक्की करा. एक thank you, धन्यवाद.